6 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावर पार पडणार आहे. हे वर्ष राज्याभिषेकाचे त्रिशक्ती वर्ष आहे. याचे औचित्य साधून इतिहास प्रबोधन संस्था आणि नूतन मराठा महाविद्यालयाच्या वतीनं 26 ते 29 जून दरम्यान जळगाव येथील नूतन मराठा विद्यालयाच्या प्रांगणामध्ये श्री शिवचरित्र साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवचरित्र हे सकारात्मक रीतीने पुढच्या पिढीस हस्तांतरित करण्यासाठी याचे आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती आज झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. पाहूयात.
सर्व शिवभक्तांना एक नम्र विनंती. दिनांक 26 जून ते 29 जून या दरम्यान महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आपण श्री शिवछत्रपतींच्या चरित्रावरचं जगातलं पहिलं साहित्य संमेलन आपण आयोजित करतो आहोत. या साहित्य संमेलनामध्ये छत्रपतींच्या चारही गादींचे वारसदार आणि छत्रपतींच्या 75 घराण्यांचे सरदार घराण्यांचे वारसदार त्या संमेलनामध्ये येणार आहेत. वास्तवतेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हा जगाला सांगण्याचा हा एक प्रयत्न आहे. शिवछत्रपतींचं चरित्र पारदर्शकपणे आपल्याला समाजक्षेत्रासमोर मांडता यावं म्हणून आपण असे काही विषय या संमेलनाच्या माध्यमातून जगाच्या समोर आणतो आहोत की ज्यातून छत्रपती शिवाजी महाराजांचे अनेक पैलू आपल्याला सहज कळणार आहेत. उदाहरणार्थ.